महापालिकेचा दहा लाखांहून अधिक मालमत्ता कर थकवणाऱ्या आस्थापनांच्या दरवाजाबरोबरच ठाणे शहरातील अनधिकृत बांधकामांच्या ठिकाणीही ढोल ताशे व बँड वाजवावेत, अशी मागणी भाजपाचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. या निर्णयामुळे सामान्य नागरिकांना अनधिकृतपणे बांधकामांची माहिती होण्याबरोबर माफियांनाही काहीसा आळा बसू शकेल, असं वाघुले यांनी म्हटलंय. मालमत्ता थकीबाकीदार बिगर निवासी आस्थापनांच्या मालमत्तांच्या दरवाजात ढोलताशांसह बँड वाजवण्याचा स्तुत्य निर्णय महानगरपालिकेने घेतला आहे. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे, नौपाडा कोपरी प्रभाग समिती निर्णयाची अंमलबजावणी यांनी सुरू केली आहे. एकीकडे मालमत्ता कराच्या थकबाकीमुळे महापालिकेचं उत्पन्न घटलं असताना ठाणे शहरात सुरू असलेल्या शेकडो अनधिकृत बांधकामांकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचं दिसून येत आहे. एक सात मजली अधिकृत इमारत बांधल्यानंतर महानगरपालिकेच्या तिजोरीत सुमारे एक कोटी रुपयांचा महसूल जमा होतो. मात्र सद्यस्थितीमध्ये दुर्दैवाने शेकडो अनधिकृत बांधकामांना अभय दिले जात असल्याकडे वाघुले यांनी लक्ष वेधले आहे.
नगरपालिकेच्या वतीने जे थकबाकीदार मालमत्ता धारक आहेत त्यांच्या प्रॉपर्टीच्या समोर जाऊन त्या ठिकाणी उपायुक्त अतिक्रमण निष्कासित अधिकारी शंकर पाटोळे यांनी एक अभिनव उपक्रम ठाणे शहरात राबवला. ज्यांची थकबाकी दहा लाखाच्या वरती आहे त्यांच्या इमारतीच्या समोर, त्यांच्या दुकानाच्या समोर त्या ठिकाणी ढोल नेऊन त्या ठिकाणी थकबाकीदार जे मालमत्ता मालक आहेत, ज्यांची थकबाकी आहे दहा लाखाच्या वरती, त्यांनी ती थकबाकी भरावी याच्याकरता त्यांच्या प्रॉपर्टीच्या समोर जाऊन त्या ठिकाणी ढोल वाजवले. हा अभिनव उपक्रम कौतुकास्पद आहे, चांगला आहे. माझा प्रशासनाला एकच सवाल आहे, असाच उपक्रम राबवताना ठाणे शहरामध्ये जिथे जिथे अनधिकृत इमारतीची बांधकामं चालू आहेत त्या इमारतीच्या बांधकामामुळे शहर विकास विभागाचं एका इमारतीच्या मागे कमीत कमी एक ते दीड कोटी रुपयाचं नुकसान होतं आणि त्यामुळे महानगरपालिकेच्या याच्यावर आर्थिक बोजा हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी, पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, कचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि माझं प्रशासनाला आणि उपायुक्त शंकर पाटोळे हे अतिक्रमण मुख्यालयाचे प्रमुख आहेत, त्यांच्याकडे जबाबदारी आहे. जिथे जिथे अनधिकृत बांधकामं चालू आहेत त्या ठिकाणी ती बांधकाम निष्कासित करण्याची जबाबदारी ही शंकर पाटोळे साहेबांची आहे. आता जिथे जिथे ज्या ज्या प्रभाग समितीमध्ये ही बांधकामं चालू आहेत त्या बांधकामाच्या समोर जाऊन असेच ढोल त्यांनी वाजवावे असं मी प्रशासनाला पत्र दिलं, आयुक्तांना पण दिलं आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्रजींना पण याबाबत पत्र देऊन कळवलं आहे की ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत इमारतीची बांधकामं चालू आहेत. ही बांधकामं वेळीच त्या ठिकाणी तोडली तर त्या ठिकाणी प्रशासनावर ताण येणार नाही आणि शहरामध्ये जे नागरिक पाणी आणि कचऱ्याची समस्या निर्माण त्या ठिकाणी झा झाल्यामुळे हा जो काही भार आहे हा ठाणे महापालिकेवर येणार नाही आहे. त्यामुळे वेळीच ही अनधिकृत बांधकामं तात्काळ निष्कासित करायला पाहिजे असं पत्र मी देवेंद्रजींना दिलं आहे.